पुण्यावरून आलोय मित्रांनो घरी. घरी आल्यानंतर तुम्हाला सांगतो, आता ह्यांना तर ओळखत असाल तुम्ही कोण आहे. म्हणजे एकाच कंपनीचं प्रोडक्ट खरेदी करणारा आम्ही ग्राहक आहे, म्हणजे साडू भाऊ.
कसली कंपनी आणली आता?
हा, कंपनी म्हणजे तू ग.
कसली कंपनी आणली? त्याच्यामुळेच म्हणलं कसली कंपनी आणली.
हा, तुझ्या संग मी लगीन केलं आणि तुझ्या बहिणी संग <laughs> ह्यांनी केलं. मग आम्ही दोघं ग्राहक झालो की एका कंपनीचं.
आम्ही काय वाईट केलं तुमचं? होय हो. आम्ही काय वाईट केलं? चांगलं दुसऱ्या भेटायला पाहिजे होतं.
अगं चांगलं केलं त्याच्याबद्दल नाही ग, पण सांगायला लागतंय मला फोडून की असं झालं या, म्हणून म्हणलं साडूभाऊ आहे इकडं. तर काय झालं विषय माहिती आहे का, पांडूचा कॉल आला अर्जंट, असं असं ती गाडी सापडले. तेव्हापासून म्हटलं आपल्या मागे साडेसाती चालू झाली, पोरं ही आजारी झाली ती पडल्या ती. तर आणि त्यात मला पण एक काम करायचं आहे तुम्हाला सांगतो की ताईवर कोणतरी कमेंट केली ती की बहिणीने करणे केली असन, आणि एक जण तर म्हणलं सोमादादा त्यांच्या आईला परत घोडा लावणार आहे निवांत.
जळत्यात ह्यांनीच दोघांनी केले असं, प्रियंकाने सोमाने.
त्याच्यावर स्पेशल व्हिडिओ असन, त्यांची नावं फिवं घेऊन बघा मी काय बोलतोय काय नाही. बरं साडूभाऊ, मी काय म्हणतोय, या खरं असतं काय असलं काय?
काय आपण नाही कधी बघितलं रे ही. आपण त्याच्यात विश्वास ठेवत नाही.
हा,
खरं नसेल तर कशा गाडीत आणून ठेवलं असेल दाजी? होय हो.
ही माणसं काही करतात ती.
अगं पडले असते घसरून, पाणी पडलंय खाली.
काय भानगड आहे हे?
आपल्याला
असलं चलतं का तुमचं तिकडं?
ते आमच्याकडे बी असले तर करते ते कोणी बी काय खोड्या, पण आपण त्यात विश्वास ठेवतच नाही.
हा
तर
ते
नाही ना?
वाटोळं झाल्यावर ठेवायचं का दाजी?
दिसलं तरी मी रोज रोज त्याला.
होय,
होय.
हा.
म्हणजे आमच्या साडभाऊचा विश्वास नाही म्हणायचा आहे का? हा
नाही.
पडताना खाली घसरून पाणी लय सांडलंय.
बरं, ते हे सांगितलंय का आनंदाची बातमी सांगितली का नाही इकडं काय?
नाही अजून.
हा, बाप होणार आहे माहिती आहे का? थोड्या दिवसात आनंदाची बातमी येणार आहे. बरं देव, ए अगं थांब की व्हिडिओ चालू आहे, तुझं काय मध्ये का? हा का कळून द्यायचं नाही इकडं. बरं मित्रांनो, काय माहिती का, तर जसं मी 3 लेकराची जबाबदारी म्हणजे झेलली, तसं ही सुद्धा आता एक लेकराची जबाबदारी म्हणजे त्यांना बघायचंय काय असतंय ते.
भाऊ त्यांच्या लय कमेंट येत होत्या. होय होय, लय दिवसापासून येत होत्या, बहिणीला मूलबाळ आहे का, ते काय येत नाही.
हा,
म्हणलं कळन तर मला थोड्या दिवस
काहीतरी त्यांचं प्लॅनिंग वगैरे असतं, म्हणून ते काही दिवस ते जेव्हा सेटल झाल्यात त्या वेळेला त्यांनी फॅमिली प्लॅनिंग केलं. आणि आता <clears throat> मेहुणी आणि तुम्हाला सांगतो साडूभाऊ त्यांची मम्मी आलेले, तर इथं हॉस्पिटलला त्यांचं हे होतं, स्टेटमेंट होतं.
सांग म्हणायचं.
आता 11 तारीख दिलेली, म्हणजे उद्याच ॲडमिट व्हायचं आहे. तोपर्यंत मीच यांना इकडं बोलवलं, म्हणलं तुम्ही जा आणि जा हे करण्यात अजून काय ते उद्या करचाल, तुम्ही काय करा इकडे या म्हणलं, इथं येऊन <clears throat> 2 दिवस आराम करा.
चल का. कोण आलंय?
अंधार इंधारचं दुखाय वगैरे लागलं फिरलं तर एवढ्या लांबनं गाडी घेऊन यायचं आणि हे ते. साडूभाऊला इथंच बोलवलं, मेहुणी वगैरे इथं आली या. तर प्रियंका म्हणलं पूर्ण पुरेपूर लक्ष दे आणि इथलं इथं हॉस्पिटल आहे स्वस्तात मस्त एकदम खणखणी. आणि आपल्या डुग्या माऊ तुम्हाला माहिती आहे ना, इथल्याच आहे डुग्या माऊ, ही मेहता हॉस्पिटलमधलं आहे किरडू, माहिती आहे का?
ए, पाणी सांडू नको.
हां. तर आता काय करायचं मित्रांनो, आता जायचंय आपल्याला कुठल्या देवाला जायचंय का प्रियंका?
मलाच माहिती नाही, तुम्हीच भावाजींचा फोन आला माहित झालं मग लागले आवरा.
काय म्हणला ते?
देवाला जायचंय, भावंड्याला उठा म्हणजे तुम्हाला.
लवकर उठव म्हणला ना. मी झोपेत ऐकलं ती म्हणलं लवकर उरक, आपल्याला जायचंय गाडीवर.
त्याच्यामुळे स्वयंपाक उरकला पूजाने आता सगळं.
काय रे पोरांनो,
हो म्हणे बेट आणली त्यांची.
हा बघा येऊ मी अशा खोड्या करतो बघा.
नाही खेळत होते रात्री पोरं.
जायचंय देवाला, बघू आता तिथं तिथं काय म्हणल्यात माहिती आहे का, की बाबा कुणी काय केलं हय.
हो मोबाईल, हो मोबाईल लागला तुमचा कॅमेरा.
आता ह्या बारक्यांना काय कळायचंय काय काय
इथं सांडलंय.
नाही. तर आता तुम्हाला सांगतो, तिथं गेल्यानंतर समधी जाणार आहे, म्हणजे ऑल फॅमिली, आई वडील, पूजा, ती मॅडम, पांडू, कृष्णा आणि आमची फॅमिली समधी जाणार आहे.
ए दुर्ग्या, दुर्गा, पडशील, इकडे इकडे आतमध्ये खेळायला.
तिथं गेल्यानंतर बघू आपण, सांगू असं असं होतंय, तसं तसं होतंय. तर तिथं असं आहे की लय जहाल बाबा म्हणे की बाबा ते डायरेक्ट डायरेक्ट नावच सांगता येते.
कुठल्या गावचं आहे पण? हां,
हां, नावच सांगणार आहे की कुणी असं केलं, कुणी काय करणं केले.
दुर्गा गन पावडर करायचं, चल इकडे. काय राडा दाखवत आहे माझा.
मला तर नाही विश्वास त्याच्यामध्ये, कारण का मी अनुभव घेतलेला आहे.
हां
कितीतरी असे लोक आहेत, मी एका दिवशी 10-10 12-12 महाराजांपाशी गेलो आहे, ब्राह्मणांपाशी गेलेलो आहे.
हां हां
कोणी काय सांगतंय, कोणी काय सांगतंय, रोज वेगवेगळं उत्तर भेटायचं ऐकायला.
होय राव,
हां.
केलेलं साडूभावने आमचा अनुभव आहे ते, मग त्यामुळं काय. पण चला म्हणतात ज्याला लागू होते त्यालाच होते. आणि कसं माहिती आहे ते ते बारक्याला केलं तर थोरल्याच्या उरावर येते, बोकांडी बसते म्हणतात. ते काही काही केलं तरी काय माहीत आता काय होतंय काय नाही.
हा, काही गोष्टी. हम्म.
तर असू द्या, चला आता <clears throat> जायचंय. आणि इकडं <laughs> तुम्हाला माहिती आहे काय त्यातलं? होय,
माझा नका बाय व्हिडिओ काढू.
हा
कशा
त्यातलं म्हण काय असतं देवाधर्मातलं खरं असतं का? होय ग पूजा, तुला माहिती आहे काय? आ नाही ना, नसतंच आहे का? काय गाड्या, मग ह्यांना तर काय माहीतच नाही. मग काय
त्या मुलगाने काय उद्योग केला माळव्याचा होता, सगळं फेकून दिलं खाली.
काय केलंय? आणि हे दुर्ग्या माऊ तुम्हाला सांगतो, काल पण आला त्याने हे देव चोळल्यात.
तो का सगळं देवच ना, मला देवपूजा करायची अजून.
इकडे बघा, सांगतो तुम्हाला, दाखवतो मग.
स्वयंपाकच करत बसली.
आता हे तर देव आहे ते, तिने बघा हे देव उचलला, हे देव थोडा चाटलाय बघा. हे हळद कुकू लावते, हे करते, ह्याला समदेकडे खेळवते या इकडं परत त्याला. ए, ही कुणी आणलं ग देव?
हा, आपलंच आहे. कोणी उलटा केला त्याला?
नव्हतं की पण इथं.
उलटा कोणी केला?
असं कोण बसवतंय त्याला?
थांबा, घ्या खाली, मला देवपूजाच करायची आता.
कसं असतं ते बघ. हा, तसं असतं ते.
अयो, कोणी काय केलं?
हे असं असा घोड्या बसतो.
ह्याचं अजून कुठं आहे ह्याचं? इथलं कुठं आहे अजून? ह्याच्या वरचं कुठं आहे? हो का, हो का, हो का इथं.
इकडं पण कुणी आणलं हे?
आत्यांनी. आपल्या गावाकडलं देव आहे, तिकडं निमन इथं निम ठेवलं.
होय, तरी म्हणलं कसं काय हे कसं बसवायचं, कुठं असतं का हे?
हे पाटले ठेवा देव, जरा मला देवपूजा करायची.
हा, बसवलं.
हे ठेवा सगळं, घ्या खाली, घ्या सगळं देव.
हा, बसलो असं आहे ना.
घ्या की ताटली तर जाता करू लागा की कधी तर कधीतरी करायची, देवाचं तरी करू लागा.
दुर्गा मावला येत ना हो का, ही ही देवी आहे आम्हाला तुळजाभवानी.
घ्या सगळं, मूर्ती पण घ्या.
आणि ही अन्नपूर्णा हो का. ही तुम्हाला सांगतो, ही देवीचं हो का, दुर्गा मावने काय केलं, ही नाक तोडलं या. काय करावं आता? हा, पहिली पोरगी हो का, ही देव घ्यायची ना हो का, अशी चाटायची, तोंडात घालाय, तोंडात घालून घालून देवी समजा तोंड गेलं तर मग परत ती फेकून दिली, पाण्यात सोडली आणि दुसरी घेऊन आलो हो का ही अन्नपूर्णा. तर हे पण हो का तुम्हाला असं चावलं तिने, हे नाकच निघलं त्याचं, बघितलं का? चाटते देवच चाटते या आदलते. एकदा तर असलं शाडूचा देव होता तुम्हाला सांगतो, आणि संकट आलं होतं आमच्या, म्हणून हिला प्रियंकाला कोणतरी सांगितलं की बाबा देव पाण्यात ठेवल्याने ती संकट जातं, जोपर्यंत संकट जात नाही तोपर्यंत देव पाण्यातनं बाहेर काढायचं नाही. आणि तिने पाण्यात ठेवला देव आणि तिच्या ध्यानातच नाही. दुसऱ्या दिवशी बघितलं की समजा इरगुळूनच गेलतं हे, समजा शाडू दूधच झालतं, पाणी झालतं. ती म्हणली देव गायब झालं, म्हणले देव प्रसन्न झाला. एकदा तीच के म्हणलं देव प्रसन्न नाही झाला, म्हणलं खाली हात घालून बघ, एवढंसंच झालतं ते, समजा इतळून गेलतं. वागवान बाया म्हणले असं पण असतं काय, कशाचं काय. एकदा इथं कापूस ठेवला होता आणि पचत्र इथं ठेवले आणि ते कापसाला लागला, अख्खं देव काळं पडलं होतं, ओळखूच येत नव्हता कुठला देव आहे. समजा हे देवाला जळून हे झालं होतं, गावाकडं झालं होतं ते, समजा देव काळं पडलं होतं, समजा जळून हे झालं होतं. असलं तर हे या घरच्यांचं लक्ष. तर आता बसलो इथं, तर आज मी देवपूजा करून घेतो. बरं चला, आता काय करू, हे असं तुम्ही तर बघितलं, तर आता जायचं आहे आपल्याला दवाखान्यात, त्यांना सोडायचं आणि इकडं देवाला जायचं. बघू आपण तर तिथं कोणाचं नाव येतं आहे, पहिलं अक्षर दुसरं अक्षर सांगत असतं ते, त्यावरून आपण ठरवायचं असतं. बरं ठीक आहे. आणि स्पेशल एक व्हिडिओ येतो आहे, ज्यांनी ते पांडूच्या गाडी सापडलं तर ते ताईच्या एक कमेंट केली माझ्यावर, त्यांना परत बघतो मी स्पेशल, वेळ भेटू द्या मला. पुन्हा छिडो.
काय झालं?